नोटाचं गणित काय दिलं सांग बरं.
वीस रुपयाच्या पाच नोटा.
वीस रुपयाच्या पाच नोटा अधिक
पाच नोटा. वीस रुपयाच्या पन्नास रुपयाच्या पाच नोटा.
पन्नास रुपयाच्या पाच नोटा अधिक
शंभर रुपयाच्या पाच नोटा.
अधिक शंभर रुपयाच्या पाच नोटा, पाच नोटा. इकडे बघा रे आता बोर्डाकडे. पाच नोटा बरोबर किती रुपये? बरोबर आहे.
हो.
शंभर रुपयाच्या पाच नोटा बरोबर किती रुपये विचारलं होतं? लोक इकडे बघा बोर्डाकडे सर्वांनी. आता इथे किती नोटा दिल्यात रे वीस रुपयाच्या? किती?
पाच.
पाच. इथे एका स्थानी किती आहे? पाच. इथे वीस, वीस गुणिले पाच किती होतात रे?
वीस गुणिले पाच.
वीसा पाचा शंभर.
शंभर.
किंवा असं बी करायचं, पाच दोन्ही दहा, वरचा शून्य इथं खाली घ्यायचा डायरेक्ट.
दहा.
किती झाले मग इथं? शंभर रुपये.
शंभर रुपये.
वीस रुपयाच्या पाच नोटा म्हणजे शंभर रुपये. आता पन्नास रुपयाच्या किती नोटा आहेत रे?
पाच.
पाच. आता इथं एका स्थानी पाच आहे, इथं दशक स्थानी किती आहे?
पन्नास.
पाच आहे. पाचा पाचा पंचवीस.
पंचवीस.
वरचा उरलेला शून्य जशाच तसा इथं खाली द्यायचा. किती रुपये झाले मग?
दोनशे पन्नास रुपये.
दोनशे पन्नास रुपये. पन्नास रुपयाच्या पाच नोटा म्हणजे दोनशे पन्नास रुपये. त्याच्यानंतर समोरचा शंभर रुपयाच्या किती नोटा होत्या रे?
पाच.
पाच. मग शंभर रुपयाच्या पाच नोटा तर पाच गुणिले दहा करायचं. पाच दहा
पन्नास.
पाच दहा
पन्नास.
पन्नास. इथला उरलेला शून्य जशाच तसा खाली घ्यायचा. इथं किती आले रे मग?
पाचशे रुपये.
पाचशे रुपये. पाच शंभर रुपयाच्या पाच नोटा म्हणजे पाचशे रुपये. मग आता हे बेरीज करू याची. शंभर रुपये अधिक दोनशे पन्नास रुपये अधिक पाचशे रुपये. इथं एका स्थानी किती आहेत?
शून्य.
इथं इथं म्हणून इथं एका स्थानी काय आहे?
शून्य. शून्य. शून्य.
शून्य. एकक स्थानी शून्य.
शून्य.
पुन्हा इथं दशक स्थानी शून्य. इथं किती आहेत?
शून्य.
इथं पण शून्य. मग पाच येईल. दशक स्थानी किती?
पाच.
पाच. आता शतक स्थानी इथं किती आहेत?
पाच.
इथं पाच आणि दोन आणि सात आणि एक, मग इथं किती येतील?
दोन. सात. आठ. आठशे पन्नास रुपये.
मग टोटल उत्तर किती आलं?
आठशे पन्नास रुपये.
हा, वीस रुपयाच्या पाच नोटा म्हणजे शंभर रुपये, पन्नास रुपयाच्या पाच नोटा म्हणजे दोनशे पन्नास रुपये आणि शंभर रुपयाच्या पाच नोटा म्हणजे पाचशे रुपये. तर शंभर रुपये अधिक दोनशे पन्नास रुपये अधिक पाचशे रुपये बरोबर आठशे पन्नास रुपये. समजलं?